नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम. ज्ञानगंगा घरोघरी हे ब्रीदवाक्य घेऊन यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत B.Ed. अधिष्ठान अभ्यासक्रम EDU 405 शालेय विषयाचे अध्यापनशास्त्र मराठी या पाठ्यपुस्तकाचे आज आपण वाचन करूया. घटक 2मधील पाठ्यपुस्तकाची चिकित्सा व अध्यापनाच्या दृष्टीने विचार यामध्ये आपण पाहूया इयत्ता सातवी मराठी पाठ्यपुस्तक चिकित्सा. इयत्ता सातवीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकाच्या मुखपृष्ठावरील गुलाबी रंगांची फुले आकर्षित करतात. मलपृष्ठावरील झुंबरासारखी फुले पुस्तकाच्या सौंदर्यात भर घालतात. पाठ्यपुस्तकाच्या आत अनेक चित्रे आहेत. एकूण पुस्तकाला यामुळे डौलदारपणा आलेला आहे. वेच्यातील भाव अधिक स्पष्टपणे प्रकट करण्यास चित्राचे सहाय्य होते. या पाठ्यपुस्तकात एकूण 181 पृष्ठे आहेत. गद्य विभागात 19 पाठ तर पद्य विभागात 15 पाठांचा समावेश आहे. पाठाच्या शेवटी शब्दार्थ शब्दकोश पद्धतीने दिलेले आहेत. या इयत्तेचे अपेक्षित व्याकरण पाठानंतर लगेच दिलेले आहे. पाठाच्या शेवटी दिलेले प्रश्न व स्वाध्याय मातृभाषेच्या अभ्यासक्रमाची उद्दिष्टे साध्य करण्याचे उपयुक्त आहेत. इयत्ता सातवीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील साहित्य प्रकारानुसार गद्य पद्य वेच्यांचे विश्लेषण पुढीलप्रमाणे आहे. पहा बघू, येथे साहित्य प्रकार, पाठाचे नाव आणि पाठ्यक्रम दिलेले आहेत. त्यामध्ये लघुनिबंध मित्र आलेला आहे. वैचारिक निबंध यामध्ये विचारधन, कशाले काय म्हणूनही, बहुभाषिक व्हा. शब्दचित्रामध्ये चुडीवाला, दिवस ऊन पावसाचे. त्यानंतर पत्रात्मक लेखन यामध्ये माझे तीर्थ रूप. वर्णनपर लेखनामध्ये डॉल्फिन. चरित्रात्मक लेखनमध्ये पाखऱ्या, दाव. नाटक यामध्ये चोरी झाली नाही आणि प्रायश्चित्त. कथा गुरुचा न्याय, दाव, शितू, लोखंडी नांगरांचा जन्म या प्रकारांमध्ये हे पाठाची साहित्य प्रकार आलेले आहेत. इयत्ता सातवीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकात एकूण 19 गद्यपाठ आहेत. त्यामध्ये 4 कथा आहेत. कथाप्रमाणेच गद्य विभागात 2 शब्दचित्र आहेत. वैचारिक लेख 2 आहेत. त्यातील एक पद्य आहे. वर्णनपर एक लेख आहे. चरित्रात्मक 2 पाठ आहेत. नाटकातील नाट्य उतारे 2 आहेत. चरित्रात्मक दोन पाठ दिलेले आहे. एकूण गद्य विभागांची छाननी करताना कथा या साहित्य प्रकारावर विशेष भर दिसतो, पण सर्वच साहित्य प्रकार तसे यामध्ये आलेले आहेत. नाटक, नाट्यीकरण, नाटकाचे सादरीकरण यांच्या सरावासाठी संवाद, नाट्यातील प्रकाराचा समावेश यात आहे. या पाठ्यपुस्तकातील पहिलाच पाठ मुक्या प्राण्याबद्दल प्रेमभावना व्यक्त करणारा आहे. पाखऱ्या या म्हाताऱ्या बैलाबद्दलची प्रेमभावना ग्रामीण कथा व कादंबरी लेखक रंगराव बापू पाटील यांच्या पाठातून व्यक्त झालेली आहे. ग्रामीण जीवनातील अशीच मायेची, आईच्या मायेची महती सांगणारा शंकर पाटील यांचा दाव ही कथा मनाचा वेध घेते. ना. सी. फडके यांचा मित्र हा लघुनिबंध साहित्याबद्दल अभिरुची निर्माण करतो. माणसात देव शोधणारा संत हा प्र. के. अत्रेंचा कऱ्हेचे पाणी या आत्मचरित्रातील उतारा समाज उद्धाराची तळमळ असलेले गाडगेबाबांचा परिचय आत्मीयतेने करून देतो. बहुभाषिक व्हा या दत्तो वामन पोतदारांच्या लेखाला वेगळे वैचारिक महत्त्व आहे. गद्य पद्य विभाग स्वतंत्र आहेत. पद्य विभागात फिटे अंधाराचे जाळे, जय जवान जय किसान, कळ्यांची फुले कशी झाली, मानवता, मावळत्या सूर्याप्रत, धरणी ती माय कोपली या कवितेत अप्रतिम आहेत. मराठीची थोरवी या ज्ञानेश्वरीतील ओव्यांनी काव्य विभागाची सुरुवात होते. त्यांचा सुखद भावपूर्ण मराठी भाषेविषयी संस्कार मुलांवर झाला आहे. वामन पंडितांच्या लोकांनी विद्या प्रशस्ती या उतार्याने पाठ्यपुस्तकाची सांगता झाली. इयत्ता सातवीला पहिली पाच उद्दिष्टे श्रवण, भाषण, लेखन, वाचन क्षमता विकासासंदर्भात आहे. त्यासाठी उतार्याखाली राबवायचे उपक्रम दिलेले आहेत. उदाहरणार्थ, श्रवण या भाषिक क्षमता विकासासाठी थोर व्यक्तींची स्मृतिदिने साजरी करावे. त्यात मान्यवरांचे विचार ऐकण्याची संधी द्यावी. सभा संमेलनातून वक्त्यांचे विचार, काव्य, गायन, श्रवण, अध्ययन निष्पत्तीही दिलेली आहे. लेखन कौशल्य विकासासाठी परिच्छेद लेखन, सारांश लेखन, कल्पना विस्तार, मुद्द्यांचा आधारे गोष्ट, संवाद लेखन, पत्रे, अर्ज, दैनंदिनी लिहिणे इत्यादी उपक्रम दिलेले आहेत. संधी, समास, वृत्त, अलंकार, व्याकरण चालवणे, लेखनविषयक नियम दिलेले आहेत. सहशालेय कार्यक्रमात आयोजक आयोजन, हस्तलिखिते, भित्तिपत्रके इत्यादी करण्याचा सराव देणे इत्यादी उपक्रम दिलेले आहेत. एकंदरीत श्रवण, भाषण, वाचन, लेखन क्षमतांच्या विकासासाठी पाठ्यपुस्तकात अनेक उपक्रम पाठ्यक्रमाप्रमाणेच घेतलेले आहे. काव्य प्रकारानुसार जर विश्लेषण केले तर ते पुढीलप्रमाणे होईल. पाठ्यपुस्तकात संत, पंत, आधुनिक अशा कविता आलेल्या आहेत. संतांचे वा पंतांचे, तंतांचे काव्यलेखन, काव्य आकलन सुलभ होणार नाही म्हणून फारसे स्थान पाठ्यपुस्तकात नाही. ज्ञानेश्वरीतील ओव्या अगदी सोप्या व वामन पंडितांचे शेवटी श्लोक दिलेले आहेत. सर्व कवितांतून भावपूर्णता, दुःखद अनुभव, मानवता, संवेदनशीलता, सौजन्यशीलता, सहकार्य, सहानुभूती मूल्ये जोपासलेली आहेत. उद्दिष्टानुसार पाठ्यक्रमाचे विश्लेषण. पहिली 5 उद्दिष्टे श्रवण, वाचन, भाषण, लेखन कौशल्य विकासावर आहेत. त्याचा विचार केला. उद्दिष्ट 6, 7 भावना, विचार, कल्पना व्यक्त करण्यासाठी लेखन कौशल्य प्राप्त करणे यासाठी उपक्रम दिलेले आहेत. स्वातंत्र्यवीरांच्या कार्याचे वर्णन लिहा, पावसाळ्याचे वर्णन लिहा, सुंदर सूर्योदयाचे वर्णन लिहा, पाहिलेल्या अपघाताचे वर्णन लिहा, निसर्ग आपला सच्चा दोस्त निबंध लिहा, निसर्गरम्य स्थळांना भेट देऊन माहिती लिहा इत्यादी. त्यापुढील उद्दिष्ट लेखनासंबंधी विरामचिन्हांचा वापर करून लेखनाच्या नियमानुसार नीटनेटके लेखन करणे. या उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी प्रत्येक उतार्याखाली प्रश्नांची उत्तरे लिहिण्याचा सराव उपयोगी आहे. यासाठी काव्ये शुद्ध वाक्ये यासाठी वाक्य शुद्ध लिहा, शब्द शुद्ध लिहा, विरामचिन्हांचा वापर करून परिच्छेद लिहा. पुढील उद्दिष्टे भाषेची जडणघडण विद्यार्थ्यांना समजणे. भाषेची जडणघडण पाठ्यविषयातून समजते. काळानुसार भाषेच्या जडणघडणीत फेरबदल होत जातात. दाव, शितू, पाखऱ्या यातून अनेक शब्द कळतात. त्याऐवजी वापरात असलेले प्रमाण शब्द कळतात. संतांची काव्यरचना, पंडितांची काव्यरचना, नवकाव्यरचना, संस्कृत प्रचुर भाषा, अलंकारिक भाषा, स्वातंत्र्यपूर्व रचना, आताच्या नवकाव्यरचना यामुळे जडणघडणीत झालेला बदल लक्षात येतो. गद्यपद्यात आलेल्या वेगवेगळ्या विषयांकडे रचना बदलते हेही समजते. नवनवीन बदलते जडणघडण लक्षात येते. विविध साहित्य प्रकारांचा आस्वाद घेण्याची क्षमता निर्माण होते. साहित्य प्रकाराचा आस्वाद घेण्यासाठी ते साहित्य प्रकार पाठ्यपुस्तकात यावे लागतात. साहित्य प्रकार ठळकपणे याआधी दिलेले आहेत, म्हणजे साहित्य प्रकार आलेले आहे. त्याचबरोबर अवांतर वाचन करून घ्यावे, म्हणजे आस्वाद क्षमता वाढेल. वेचांखाली अवांतर वाचन उपक्रम दिले आहेत. उदाहरणार्थ मुलाखत घेणे, भेट देणे, वर्णन करणे, निबंध लेखन, अनुभव लेखन, संवाद लेखन, वैचारिक लेखन, कल्पना करणे, भाषण तयार करणे. यातून प्रत्येक उपप्रकारच्या साहित्य प्रकारची ओळख होते व आस्वाद क्षमता निर्माण होते. माध्यमाद्वारे भाषिक अनुभव विकसित करणे हे पुढील उद्दिष्ट. यात ध्वनिफितीचा वापर करून थोर साहित्यिक, कवी, वक्ते यांचे काव्य भाषण ऐकवणे, आकाशवाणी, दूरचित्रवाणीचा वापर करता येईल. बोलीभाषेबद्दल आपुलकी निर्माण करणे हे उद्दिष्ट सफल करण्यासाठी बोलीभाषेचा परिचय करून दिला पाहिजे. कारण प्रमाण भाषा प्रमाण असली तरी अनेक बोलीभाषा बोलल्या जातात. त्यांची वैशिष्ट्ये मुलांना कळावीत तसे पाठ यात आलेले आहे. उदाहरणार्थ दावं, पाखऱ्या, शितू यातील बोलीभाषा संवाद वेगवेगळे आहेत. बोलीभाषेतील या शब्द यामुळे बोलीभाषेची गोडी बाणा कळतो. कशाले काय म्हणू नये या वऱ्हाडी बोलीतील बहिणाबाईंच्या कवितेत वऱ्हाडी बोलीचा परिचय होतो अन आपुलकी निर्माण होते. तसे उपक्रम सुचवले. पुढील उद्दिष्ट मूल्यांची जोपासना करणे हे आहे. पुढील तक्त्यांवरून खालील मूल्ये दर्शविलेली आहेत. ती पुढील पाठ्यपुस्तकात आलेली आहेत. त्यामध्ये पहा, मूल्ये पहा. श्रमप्रतिष्ठा, स्त्री पुरुष समानता, नीटनेटकेपणा, वक्तशीरपणा, वैज्ञानिक दृष्टिकोन, संवेदनशीलता, सौजन्यशीलता, धर्मनिरपेक्ष आणि राष्ट्रभक्ती. यामध्ये श्रमप्रतिष्ठेमध्ये माणसात देव शोधणारा संत, स्त्री पुरुष समानता यामध्ये मावळत्या सूर्याप्रत, नीटनेटकेपणा यामध्ये एक मुलाखत, वक्तशीरमध्ये एक मुलाखत, वैज्ञानिक दृष्टिकोन यामध्ये बहुभाषिक व्हा, संवेदनशीलतामध्ये मित्र, माझे तीर्थरूप, पद्य, मानवता, सौजन्यशीलतेमध्ये राजर्षी शाहू महाराज, पद्यमध्ये मानवता, धर्मनिरपेक्षता, बहुभाषिक व्हा आणि राष्ट्रभक्ती ही माती.
मूल्ये जोपासनेसाठी, संस्कारासाठी योग्य ते स्थान पाठ्यपुस्तकातील वेचांमध्ये दिलेले आहे. आशय योग्य आहे. समता, बंधुभाव, मानवता धर्म, निसर्गप्रेम या मूल्यांकडे लक्ष दिले आहे. स्वावलंबन, निर्भयता हे संस्कारही आलेले आहेत. अन्य भाषा, भाषिक याविषयी आत्मीयता निर्माण करणे हे उद्दिष्ट भारतासारख्या विविधतेने नटलेल्या राष्ट्रात अत्यंत गरजेचे आहे. पाठातून गाभा घटकासाठी आवश्यक आशय आलेला आहे. आता गाभा घटक पहा. भारतीय संविधानात्मक जबाबदाऱ्या, राष्ट्रीय अस्मितेची जोपासना यामध्ये माझे तीर्थस्वरूप, भारताचा सामाजिक सांस्कृतिक वारसा, ही माती माझ्या मायदेशी, भारतीय स्वातंत्र्य चळवळीचा इतिहास यामध्ये जय जवान जय किसान, स्त्री पुरुष समानता यामध्ये मावळत्या सूर्याप्रत, त्याचबरोबर समानतावाद, लोकशाही व धर्मनिरपेक्षता यामध्ये राजर्षी शाहू महाराज. त्याचबरोबर पर्यावरण रक्षण यामध्ये पद्य येईल निसर्ग आपला मित्र, दुसरं पद्य आहे बीज अंकुरे अंकुरे. वैज्ञानिक दृष्टिकोन यामध्ये बहुभाषिक व्हा, लहान कुटुंबाचा आदर्श, सामाजिक अडसरांचे निर्मूलन यामध्ये लोखंडी नांगराचा जन्म. लहान कुटुंबाचा आदर्श हा गाभा घटक आलेला नाही. हा गाभा घटक याच इयत्तेत नाही असे नाही, तर प्रत्येक इयत्तेत असावाच, याचा संस्कार अत्यंत महत्त्वाचा आहे. लोकसंख्येवाढीने निर्माण होणाऱ्या समस्या त्यांना कळणार नाहीत, पण लहान कुटुंबाचे फायदे कळतील. मूल्यमापनासाठी पाठ्यपुस्तकात प्रत्येक वेच्याखाली प्रश्न दिलेले आहे. एका वाक्यात उत्तरे द्या, रिकाम्या जागी भरा, 3-4 वाक्यात उत्तरे द्या, पर्यायी शब्द लिहा, कल्पना स्पष्ट करा, शब्दार्थ टिपा पुरेसे हे लिहा. विद्यार्थ्यांच्या कल्पनाशक्तीला चालना देणारे उपक्रम पाठ्यपुस्तकात सुचवलेले आहे. विद्यार्थ्यांची आकलन क्षमता आणि अभिव्यक्ती वाढवण्याचा प्रयत्न यशस्वी झाला आहे. चोरी झाली नाही हा उतारा प्रदीर्घ वाटतो. एकंदरीत सातवीचे बालभारती हे पाठ्यपुस्तक विद्यार्थ्यांना मनामध्ये साहित्याबद्दल गोडी निर्माण करणारे तसे वेचातून विविध संस्कार रुजवणारे पाठ्यपुस्तक आहे असे म्हणता येईल. दिलेले उपक्रम वैविध्यपूर्ण आहेत. भाषिक कौशल्य विकास करण्यास योग्य आहेत. उदाहरणार्थ, आईचे प्रेम या विषयावर भाषण करणे, मुलाखती संग्रहित करणे, दुसऱ्यांसाठी जगण्यातला आनंद निबंध लेखन, गाडगे बाबांच्या जीवनातील घटना संग्रहित करा. पाठात आलेल्या म्हणी सांगणे. मराठी भाषेचे वैभव वर्णन करणाऱ्या कवितांचा संग्रह करणे. बागेतील सहल निबंध लिहा. भूकंपग्रस्त लोकांसाठी मदत करणे. मदत कशी केली ते लिहा. आपल्या परिसरातील जीवनात यशस्वी व्यक्तींची माहिती लिहा. इयत्ता आठवी मराठी पाठ्यपुस्तक चिकित्सा. इयत्ता आठवीच्या पाठ्यपुस्तकात एकूण 19 गद्यपाठ आहेत. त्यापैकी 4 कथा आहेत. कथांप्रमाणेच गद्य विभागात 4 शब्दचित्रे आहेत. वैचारिक लेख 3 आहेत. वर्णनपर लेख 3 आहेत. लघुनिबंध व चरित्राचे 2-2 पाठ आहेत. गद्य विभागाची छाननी करता शब्द चित्र व साहित्य प्रकारावर विशेष भर दिसतो, तर नाट्य या साहित्य प्रकाराकडे फारसे लक्ष नसल्याचे दिसते. इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी नाटक, नाट्यछटा, संवाद यासारख्या सरावासाठी नाट्यातील या उपप्रकारांचा समावेश पाठात हवा होता. गद्यमध्ये वेचांचे विश्लेषण पाहूया. त्यामध्ये साहित्य प्रकार, वैयक्तिक निबंध, लघुनिबंध, शब्दचित्र, कथा, चरित्र वर्णन, नाट्य असे एकूण 19 पाठ्य आलेले आहेत. पद्याचे विश्लेषण, काव्य प्रकारांची संत, पंत, तंत, आधुनिक, नव अशी वर्गवारी करून त्यात सामाजिक, राजकीय, देशप्रेम, वैचारिक, वर्णनपर, भावकाव्य असे आशयाच्या स्वरूपानुसार उपविभाग केले आहेत. त्यानुसार 15 कवितांमध्ये पैकी आधुनिक व नवकविता सर्वात जास्त आहेत, म्हणजे 12 कविता आहेत. या 12 कवितांपैकी सामाजिक आशयावरील 4 कविता आहेत, तर देशप्रेमावरील 2 कविता, वर्णनपर 2 कविता, 2 भावकविता आहेत. एक कविता अध्यात्मावरील असून एक कविता वैचारिक आहे. सामाजिक जाणीवा विशाल कुमारांना शाहिरी काव्यापासून मात्र वंचित ठेवले आहे. तंत काव्य वा शाहिरी काव्यावरील एकही कवन यात नाही. शाहिरी काव्याचे जडणघडण, त्या काव्याचा बाज, त्या काळची कवी पोवाड्यासारखी वीरश्रीयुक्त कवने, त्यांचा आस्वाद, अभ्यास यापासून हा गट वंचित राहील. इयत्ता आठवीच्या उद्दिष्टातून गोष्ट, खालील गोष्टी अपेक्षित आहे. श्रवण क्षमता, भाषण क्षमता, लेखन क्षमता, वचनक्षमता यांच्या विकासासाठी अभ्यास शिक्षकांनी राबवायचे उपक्रम आणि त्यांच्या अध्ययना निष्पत्ती दिलेली आहे. लेखन क्षमतेसंदर्भात उद्दिष्ट असे आहे की विद्यार्थ्यांना आपले अनुभव, विचार, भावना, कल्पना इत्यादी परिणामात्मक रीतीने व्यक्त करण्यासाठी आवश्यक ते लेखन कौशल्य प्राप्त करणे. हे उद्दिष्ट सफल होण्यासाठी पाठ क्रमांक 2मध्ये अपघाताचे वर्णन, अनुभवलेल्या आनंदाचा क्षणचे वर्णन, सहलीच्या दृश्याचे वर्णन, देशभक्ताच्या कार्याचे वर्णन, वादळ वाऱ्याच्या दिवसाचे वर्णन, अनुभव वर्णन लिहायला सांगितले आहे. विद्यार्थ्यांच्या अनुभव विश्वाची व साहित्य प्रकाराची सांगड घातलेली दिसते. आपले विचार लेखनातून व्यक्त करण्यासाठी कसरत ही कथा वाचल्यावर मनात येणारे विचार, सैनिकी रक्त ही शीर्षक योग्य तसे यावरील विचार, ग्रंथ हे गुरु यावरील विचारांचे लेखन करावयास सांगितलेले आहे. त्यामुळे विद्यार्थी आपले विचार व्यक्त करू शकतात. भावनांच्या प्रगटीकरणासाठी वृक्षाचे सौंदर्य मनाला मोहित करते आहे या विषयावर निबंध लेखन अपेक्षित आहे. कल्पना विकसनासाठी संकटातील मित्राला मदत करणारे पत्र, शाळेची घंटा वाजली नाही तर, हुंडाबंदीची अंमलबजावणी अशा प्रकारे लेखन करून घेतल्याने विद्यार्थी अनुभव, विचार, भावना, कल्पना व्यक्त करू शकतील. लेखन उद्दिष्टात असेही अनुभव केले आहे की विरामचिन्हांचा वापर करून नीटनेटके लेखन करणे या उद्दिष्टपूर्तीसाठी पाठाखाली ते प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत, ती लिहिणे हा सराव उपयोगी पडेल. उद्दिष्ट. पुढील उद्दिष्टे भाषेची जडणघडण समजणे असे आहे. काळानुरूप भाषेच्या जडणघडणीत फेरबदल होत असतात. उदाहरणार्थ वाचन हा धडा 17वा धडा हा 19व्या शतकातील मराठीचे उदाहरण आहे. या पाठात पोवाडे, एतदेशीय, स्वल्प असे शब्द आलेले आहे. काळानुसार भाषा बदलत जाते हे या शब्दातून समजते. लेखनाचे विषयही बदलतात. स्वातंत्र्योत्तर काळातील लेखकांचे लेखन विषय अधिक सामाजिक झाले. लेखनात ग्रामीण बोलीभाषांचा वापर आला. उदाहरणार्थ पाड्यावरील चहा या पाठातील वारली बांधवांचे संवाद भाषेने एक वेगळे वळण घेतलेले आहे. दलित साहित्याच्या रूपाने दलितांवरील अन्याय अत्याचारांचे दर्शन रांगणाऱ्या भाषेतून होते. कसरत या पाठातून गद्याची ही बदलती रूपे कळतात. पद्याची रचना बदलली गेली. संतांच्या रचना पंत कवीच्या रचना ह्या पद्याची रचना ही बदललेली गेली. संतांच्या रचना पंत कवीच्या रचना या छंदोबद्ध होत्या. रामदासांचे श्लोक भुजंग प्रयातात, वामन पंडितांचे श्लोक वसंत तिलकेत आहे. यातून वृत्तांची ओळख होते. नवकाव्यात सोपेपणा आला आहे, सहजता आली आहे. स्वातंत्र्यपूर्व काळातील रचना संस्कृत प्रचूर अलंकाराचा वापर करणारी अशी आहे. त्यानंतर मुक्त छंदातील काव्यरचना आली आहे. आस्वाद क्षमता निर्माण करणे हे उद्दिष्ट पूर्ण होण्यास तशा प्रकारची साहित्य प्रकार पाठ्यपुस्तकात यावे लागतात. त्या त्या साहित्य प्रकारांची पुरवणी वाचन व लेखन विद्यार्थ्यांकडून करून घ्यायला हवी. पुरवणी वाचनासाठी भारत माझा देश आहे, प्रतिज्ञा पाठ्यपुस्तकातील साक्षीदार, फकीरा ही पुस्तके वाचण्याचे उपक्रम दिलेले आहे. वाचनामुळे त्यांचा आवडता साहित्यप्रकार निश्चित होईल. साहित्य आस्वादासाठी व लेखनासाठी पाठ्यपुस्तकात अनेक उपक्रम दिलेले आहेत. शब्दचित्र रेखाटणे, मुलाखत घेणे, वर्णन करणे, पत्रलेखन, निबंधलेखन, व्यक्तिचित्रण, अनुभवलेखन, संवादलेखन, वैचारिक लेखन, कल्पना करणे, भाषण तयार करणे यातून आस्वाद क्षमता, रसिकता निर्माण होईल. भाषिक अनुभव विकसित करणे या उद्दिष्टांपूर्तीसाठी रंगभूमी, आकाशवाणी, नियतकालिके या माध्यमांचा उपयोग करावयास सुचविले आहे. नामवंत साहित्यिकांच्या कथा, काव्य, भाषणांच्या ध्वनिफिती ऐकाव्यात, पण पाठ्यपुस्तकात तसे उपक्रम दिलेले नाहीत. बोलीभाषेविषयी आपुलकी निर्माण करणे हे उद्दिष्ट पूर्ण करण्यास बोलीभाषेतही दर्जेदार साहित्य आहे हे पटवून दिले आहे. यासाठी तसे पाठ यात आले आहे. बोलीभाषेचा गोडवा, दर्जेदारपणा लक्षात आणून द्यावा. बोलीभाषेतील तीन पाठ या पुस्तकात आलेले आहेत. माझे माहेर, वाघदरा, कसरत, पाड्यावरचा चहा या पाठामुळे बोलीभाषेविषयी आपुलकी निर्माण होते. मूल्यांची जोपासना करणे ह्या उद्दिष्टापूर्ती खालील तक्ता विचारात घ्यावा. मूल्यांचे संस्कार करणे, सुजाण, रसिक, कर्तव्यदक्ष नागरिक निर्माण करावयाचे आहे. गद्य पद्य वेचे संस्कार क्षम असतील तसे तरच तसे तुम्ही शिक्षक मूल्य जोपासना करू शकाल. राष्ट्रीय एकात्मतेला पोषक एकाच पाठ्यपुस्तकात आहे. तीन पाठातून वैज्ञानिक विचार, तर्कशुद्ध विचार करण्याचा संस्कार होऊ शकतो. सामाजिक अन्याय, रूढी, परंपरा याविरुद्ध जाणीव निर्माण करणारे 9 गद्य पद्य वेचे आहेत. देशप्रेम, श्रमप्रतिष्ठा मूल्य जोपासण्यासाठीचे पाठ पुस्तकात आलेले आहे. समता, बंधुभाव, मानवता धर्म, निसर्गप्रेम या मूल्यांकडे विशेष लक्ष दिलेले दिसत नाही. या एका पाठातून अनेक मूल्यांना सहज स्पर्श केलेला आहे. भाषा भगिनींचा परिचय विद्यार्थ्यांना व्हावा. अन्य भाषातील भाषांतरित उतारे यात असावेत हवेत होते हे ते नाहीत. मूल्यमापनासाठी गद्य पद्य वेचाखाली प्रश्न विचारलेले आहेत. त्यात 2-3 वाक्यात उत्तरे द्या. संदर्भासह स्पष्टीकरण करा. 6-7 वाक्यात उत्तरे लिहा. शब्दांना पर्यायी शब्द, कल्पना स्पष्ट करा. शीर्षक स्पष्ट करा असे प्रश्न आहेत. यातून ज्ञान आकलनाचे उद्दिष्ट मूल्यमापन होते. उपयोजन या उद्दिष्टांसाठी नवीन शब्दांचा अर्थ, वाक्यात उपयोग, म्हणी, वाक्प्रचारांचा अर्थ सांगणे, म्हणी, वाक्प्रचारांचा उपयोग या प्रकारचे भरपूर स्वाध्याय पाठ्यपुस्तकात आहे. अशा स्वाध्यायामधून भाषेच्या उपांगाचे हे उपयोजन होईल. पाठ्यपुस्तकाचे भाषिक विश्लेषण. भाषा समृद्धीसाठी, भाषेचे सौंदर्य वाढविण्यासाठी लेखक किंवा कवी लेखनात म्हणी, वाक्प्रचारांचा, नव्या शब्दांचा वापर करतात. इयत्ता सातवीत आलेले नवे शब्द, म्हणी, वाक्प्रचार इयत्ता आठवीत स्पष्ट करावे लागतात. नव्या शब्दांचे अर्थ पृष्ठ क्रमांक 170 ते 176 सुमारे 7 पाने शब्दांची यादी आहे. एकूण 140 शब्द अर्थासह दिलेले आहे. वर्णमालेतील अक्षरांप्रमाणे याची रचना केलेली आहे. शब्दाप्रमाणे वाक्प्रचारही 177 ते 179 पृष्ठावर अर्थासह दिलेले आहे. वर्णमालिकेतील अक्षरांप्रमाणे शब्द दिल्याने विद्यार्थी शब्दकोश बघण्याचे शिकतील ही अपेक्षा आहे. हा उपक्रम स्तुत्य आहे. पृष्ठ क्रमांक 179 ते 180वर संदर्भाबद्दल टिपा दिलेल्या आहे. प्रसिद्ध व्यक्ती, इंग्रजी शब्द, पुस्तके या संदर्भातील टिपा आहेत. तसे अनेक संदर्भ आलेले आहेत. ते संदर्भ कोणत्या पुस्तकातून बघावेत याची तशी नोंद हवी. व्याकरण. उच्च प्राथमिक स्तराच्या अभ्यासक्रमात इयत्ता आठवीसाठी व्याकरणाचे घटक स्पष्टपणे नोंदवले आहेत. इयत्ता आठवीसाठी अपेक्षित व्याकरण अभ्यासक्रम. इयत्ता सातवीतील व्याकरणाची उजळणी पाठ क्रमांक 2, संधी, विसर्ग संधी, पूर्वरूप संधी, प्रारूप संधी पाठ क्रमांक 3, 4, 5, 6, 7 यामध्ये आलेले आहे.
समास चार प्रमुख प्रकार पाठ क्रमांक 8 आणि 9मध्ये आलेले आहे. वृत्त, भुजंग प्रयात, वसंत तिलका, शार्दूल विक्रीडित पद्य 1मध्ये आलेला आहे. अलंकार यमक, उपमा, उत्प्रेक्षा पद्य 2, 3, 4, 5, 6, 7मध्ये आलेले आहे. व्याकरण चालविणे गद्य 14मध्ये आले आहे. लेखनविषयक नियमांची उजळणी. गद्याच्या पाठ क्रमांक 2मध्ये प्रयोग, विभक्ती, संधी इत्यादी व्याकरण प्रकारांची उजळणी घेतली जाते. समासांची ओळख प्रकार 8, 9मध्ये दिलेली आहे. अलंकाराची ओळख 2, 3, 4, 5, 6, 7मधून होते. व्याकरणाचा चढता क्रम लावताना कवितांचा कालानुक्रम बदलावा लागला आहे. लेखनविषयक नियमांची उजळणी पाठ्यपुस्तकात दिलेली नाही. एकंदरीत इयत्ता आठवीचे मराठीचे पाठ्यपुस्तक योग्य भाषिक विकास साधणारे आहे.